या उदाहरणाची या अगोदर आपण प्रॅक्टिस घेतलेली आहे. तुम्हाला हे उदाहरण सोडा सांगितलं. आता सुरुवातीला जे उदाहरण सोडलं तुम्ही त्याचं उत्तर काय आलं तुमचं?
100
100 छेद 101. आणि 2 नंबरचं उत्तर काय आलं?
50.
बर, एक मिनिट हा, आपण लिहून घेऊ इकडं, म्हणजे तुम्हाला तुमचं उत्तर बरोबर आलं का आपण. 100 भागिले किती आलं तुमचं उत्तर? 101. आणि याचं किती आलं?
25 छेद 52.
25 छेद 52. बरं, आता बघा ना मग आता तुम्ही आलं नाही आलं तर बघा आता एकदा.
100 छेद 5, 100 छेद 200.
बर, हे जे उदाहरण सोडू लागलो आपलं आता, तर याच्यामध्ये खालच्या ज्या संख्या आलेल्या आहे त्या क्रमागत आलेल्या आहे. म्हणजे एक झालं का 3, 2चं अंतर आलं. मग याच्यामध्ये सुद्धा कितीचं अंतर आलं? 2चं. ह्या खालच्या दिलेल्या फोडमध्ये सुद्धा कितीचं अंतर आहे? 2चं. प्रत्येक ठिकाणी 2चं अंतर आहे. आणि या उदाहरणात सुद्धा 2 2 2 2चं अंतर दिलेलं आहे. फक्त फरक काय या प्रश्नात आणि त्या प्रश्नात? ह्या विषम संख्या आहे आणि खालच्या समसंख्या आहे, बरं का? तिथून दिसणार नाही शरू तुला. आणि या अगोदरचं जे उदाहरण घेतलं होतं आपण, कसं घेतलं होतं बरं? 1 छेद हा 1 गुणिले 2 नंतर प्लस 1 छेद 2 गुणिले 3 प्लस 1 छेद 3 गुणिले 4.
1 गुणिले 2. 3 गुणिले 4.
यांच्यामधलं अंतर कितीचं होतं? 1 1चं होतं. आणि आता कितीचं अंतर आहे? 2 2चं. मग आता गणित सोडते वेळेस जर 2चा फरक असेल बरं का, तर काय करायचं, आणि 1चा फरक असेल तर काय करायचं, हे दोन्ही मुद्दे कळले पण तुम्हाला. आता मला वाटतं काल सांगितलं होतं तुम्हाला, हे परत एकदा रिव्हिजनसाठी हे उदाहरण घेतलं होतं अर्थ आपण काल. हां, आणि हे राहिलं होतं आपलं. कसं सोडायचं पहा, काय सांगितलं तुम्ही सुरुवातीला, ही आणि शेवटची संख्या घ्यायची, बरोबर? मग काय करू आपण, 1 छेद 1, मधात कोणतं चिन्ह घ्यायचं सांगितलं होतं? वजा, नंतर 1 छेद 101. इथं ब्रॅकेट करणं गरजेचं आहे आपल्याला, कारण यांच्यामध्ये 2 2 2चं अंतर आहे. हा ब्रॅकेट यांच्यात 2 2चा अर्थ आहे, अंतर आहे, म्हणून काय करायचं, 1 छेद 2 घ्यायचं. कोणाला अडचण आहे याच्यात? तसं हेच उदाहरण आहे. काय इथं 1 छेद 2 ही संख्या घेतली आपण सुरुवातीची, हा, आणि नंतर काय घ्यायची, भक्ती लिहू नको ना आत्ताच, 1 छेद 52.
2.
भक्ती अर्जंट आहे तुला काही? हा, 1/52. पहिले ही सुरुवातीची संख्या घेतली आणि नंतर काय केलं आपण? शेवटची संख्या घेतलेली आहे. समजलं का समर्थ? आता यांच्यामधलं अंतर किती परत? 2चं. मग काय घ्यायची तर 1/2. मग मला तुम्हाला एक प्रश्न आहे, जेव्हा 2चं अंतर आहे तेव्हा 1/2 घेतो आपण, आणि जेव्हा 1 3चं अंतर असेल तर काय घ्यावं लागेल? बरोबर, ठीक आहे. आता स्टेप शिकवलेली तुम्हाला ही. मायनस चिन्ह आल्यावर काय करत असतो आपण? पहिले काय करू आपण? 102 जसेल तसं लिहून घेऊ. हां सांगा आता 101, ज्याला स्टेप माहिती आहे आता 101 1 होणार आहे आणि 1 1 काय होणार आहे? मग 101 मधून काय जाणार आहे? मायनस जाणार आहे, 100 राहते खाली. मग तुम्ही गुणाकार करीत बसायचं का? डायरेक्ट सुद्धा करू शकता तुम्ही त्याला. कसं कळलं तुम्हाला मी काय बोललो आता? 101 101 1 1, मग 101 मधून काय होणार आहे आणि लगेच काय होणार त्याच्यातून वजाबाकी 100 येईल. मग ती स्टेप लिहायची गरज आहे का? म्हणजे आपले 2-3 सेकंद तिथं वाचतात. तिथं फक्त 2-2 3-3 सेकंदाला किंमत असती आणि त्या 2-3 सेकंदामध्ये आपल्याला प्रश्न वाचायला भेटतो. कधी कधी काय होतं, प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्नच खूप मोठा असतो आणि उत्तर राहतं छोटं. हे गणित बघा केवढं मोठं आहे आता, आणि बघितलं तर आपल्याला वाटतं खूप मोठा प्रश्न असं नाही, पण काय हा सेकंदातला प्रश्न आहे. अशा वेळेला 2-3 सेकंद जेवढे उरते ना आपल्या प्रत्येक स्टेपला, ते प्रत्येक सेकंदाचे प्रश्न आपल्याला उत्तर सोडण्यासाठी कामं येते, प्रश्न वाचण्यासाठी उपयोगात येतात. बरोबर. ज्याला ज्याला कळत आता त्यांनी 101 करण्याऐवजी एका एक करण्याऐवजी डायरेक्ट काय करू शकते, 100 लिहू शकता. कळलं मी काय म्हणलो? 101 1 1 1. आता मला तर सांग नाही आता तुम्हाला बरं की 101 101. आता 102चा उपयोगच केला नाही वाटतं काही काही ना, नुसते यांचंच करून ठेवलं नुसतं. 102 घेतले की तुमचं उत्तर कसं काय आलं ते? तुमचं होतं ना रे? 101 मधून एक गेल्यावर किती राहते? 100 भागिले किती? 101. गुणाकार चिन्ह आल्यावर काय करतो आपण? समोरासमोरील गुणाकार करतो. पण खालून जर वर भाग जात असेल तर देतो, देतो की नाही? मग दोन्ही 100ला भाग जातो का? जातो. मग देऊन टाकायला बेपंचे 10, काय उरलं 10 मध्ये? बे शून्य, काय आलं उत्तर मग आपलं? 50 भागिले 101. कळलं का? तसं हे उदाहरण आहे साक्षी जयश्री. सांगा बरं मग आता दोघी जण तुम्ही काय करायचं याला पुढे पुढे लिहित जाऊ आपण आता. सांगा 52 1 2 1 बे 1 बे, 52 मधून 2 काय होणार आहे? मायनस होणार आहे. खाली किती राहणार आहे? तुम्ही डायरेक्ट काय लिहू शकता? आणि 50ला कितीने भागावं लागणार आहे?
102.
1/2 ना. 2नी 50ला भागलं किती येणार आहे? 25. डायरेक्ट तुम्ही काय लिहू शकता मग? 25 भागिले 52. समजलं का? एवढी स्टेप करायची गरज आहे का? किती वेळ वाचला तुमचं तेवढ्यामध्ये? ठीक आहे. 52 1 52, बे 1 बे, आणि हे खालचे 52 दोन्ही करावं लागते ना आपल्याला आता. 52 दोन्ही किती होते?
104.
इथे 104 लिहायचे आणि 102 जशाला तसं. सांगा मग आता 102, 52 मधून 2 गेल्यावर 50, गुणाकार चिन्ह टाकलं मी, कंसाच्या बाहेर गुणाकार चिन्ह असतं. 104, 2नी 50ला भागलं किती येईल?
25.
25. 8 होते ना त्याच्या निम्मे. मग उत्तर काय येईल आपलं? 25 छेद 104. तुमचं बघा खाली संख्येची काही संख्येची फोड दिलेली आहे, हा, आणि पहिल्या संख्येची फोड दिलेली नाहीये बरं का. दिसतं तुम्हाला हे? इथं 9ची फोड दिलेली नाहीये आणि बाकी संख्येची काय केलेली आहे? फोड दिलेली आहे. आपण या प्रश्नाला असा प्रश्न सुद्धा तयार करू शकतो. बघा एकदा आता, 1 छेद 9 भागिले बेत्रिक किती होणार पोरं? 6 प्लस, सांगा पुढं 1 छेद 12, सांगा पुढं
120.
1 छेद 20 प्लस, सांगा 5 सख 30.
120.
काय करू आपण आता पुढं? प्लस घेऊ आणि पुढं डॅश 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 प्लस 8 9 किती होणार इथं? 72. हा प्रश्न असा सुद्धा तयार होऊ शकतो, करता येतो, किंवा असा सुद्धा प्रश्न तुम्हाला परीक्षेला येऊ शकतो बरं का. आता काय करा, ह्या संख्येची फोड दिलेली पण ह्या संख्येची फोडच नाही दिलेली, किंवा प्रश्नामध्ये तुम्हाला असं येऊ शकतं 3 गुणिले 3, काय 3 गुणिले 3 येऊ शकतं. मग ही जी संख्या आहे ह्या गटात बसती का पहा, इथं संख्या कशी झाली? सारखी झाली. पण ह्या संख्या बघा आता 2 3, परत हे 3 इथं आले, आले की नाही? हे नंतर 4 इकडं आले, हेच 5 इकडं आले, आणि ही पुढं अशाच अशा प्रकारचा क्रम आहे याचा. आणि शेवटला काय आलं? 8 गुणिले 9. म्हणजे ही दिलेली संख्या ह्या गटात बसत नाही. मग याला काय करायचं? जशाला तसंच ठेवायचं ह्या संख्येला, आणि यांचं गणित करून घ्यायचं आपल्याला. हे उदाहरण सोडून घ्यायचं. काय बोललो मी, कळलं का? आता पहा याला काय करायचं, पहिले एक 3 त्रिक 9 करून घ्यायची बरं का, प्लस. आता सांगा नियम आपला काय सुरू होतो? पहिली संख्या आणि शेवटची संख्या लिहून घ्यायची आपल्याला. आलं ध्यानात? सांगा मग 1/2. माझात काय चिन्ह घेतो आपण? हा
1/9.
1/9, बरोबर. आता बघा किती सोपं गणित आहे, इतके फास्ट गणित तयार होते. आता मला सांगा 4 अधिक 5 आणि माझा शेवटला -4 आहे, तर काय करता तुम्ही पहिले? ह्या दोघांची बेरीज करता का? तुम्ही असं पण करू शकता ना, हे 4 4 आहे की दोन्ही सारखे, हे प्लस आहे हे काय आहे, मग तुम्ही काय करता वजाबाकी, 4तून 4 गेल्यावर 0.
0.
तुम्ही याला काटू पण शकता असं, म्हणजे ते कटले निघून गेले, ते सारखे एक नाही ते प्लस मायनस, यांच्या दोघात वजाबाकी होईल. तसं इथं काय आहे मग,
1/9.
हे दोघं सारखे, हे प्लस आहे आणि हे काय आहे प्लस मायनस काय होत असती, म्हणजे याच्यातून ही संख्या गेल्यावर काय राहणार 0.
0.
लिहिण्याची गरज नसली म्हणून काय करून टाकत असं कट करून टाकायचं, खाली काय उरत,
1/2.
झालं उत्तर. सोपं आहे की नाही? का नाही कळलं अजून? तसं हे पहा आता, ह्या जशा संख्येची फोड होती तशी हिची फोड होत नाही, 3 गुणिले 3च होणार. हेच उदाहरण आहे हे, तुम्हाला असं येऊ शकतं किंवा असं येऊ शकतं. बघा फोड करून पाहिजे अगोदर, गणित करण्या अगोदर. हा याची फोड पहा काय होईल, याची फोड 2 गुणिले 3, सांगा 3 गुणिले 4, 4 गुणिले 5, 5 गुणिले 6 आणि
8 गुणिले 9.
अशी फोड होणार. हिची काय फोड होणार 3 गुणिले 3. असा प्रश्न येऊ शकतो तुम्हाला. म्हणून तुम्हाला याचा उपयोग करायचा सुरुवातीला. मग हे 1/9 काय करायचे, जसे तसे लिहून टाकायचे. लिहिलं, पहिली संख्या काय आहे
1/2.
मायनस आणि ती शेवटची संख्या आलं का जसं तसं.
1/9.
हे आणि हे काय झालं, खाली काय उरलं, झालं उत्तर आपलं.
1/2.
तसं अजून एक उदाहरण पहा पोरं होता. समजा इथं आले 1/5, काय आली इथं, आणि दुसऱ्या संख्या आल्या समजा 3 2 6, हा नंतर 4 त्रिक
1/5. 12.
2 गुणिले 3 झाली का? 4 त्रिक 12 होते ना, 4 त्रिक 12, 12 लिहायचे आपल्याला. पुढं 4 5 20 होते नि,
पुढं 30.
पुढं 30 होते. आपण काय करू, प्लस डॉट डॉट देऊन 8 9 72, 9 10 90 घेऊन टाकून जातं. ह्या वेळेला काय घेतलं इथं 90, बरोबर. प्रश्न कसा तयार करू शकता तुम्ही, फक्त या खालच्या संख्या क्रमागत घेणं गरजेचं आहे. पहिली नाही घेतली तरी चालती, पण ही पहिलीपासून शेवटला क्रमागत घेणं गरजेचं आहे बरं का. तर माझा तुझं दुसरी कोणती संख्या टाकून देता तसं जमणार आहे का सांगा मग बरं. मग आता 5ची फोड होती का?
नाही.
5 कोणाच्याच पाडत येत नाही. हां सांगा, 2 गुणिले 3, सांगा 3 गुणिले 4, पुढं
4 गुणिले 5.
4 गुणिले 5,
5. 5 गुणिले 6. 8 गुणिले 9.
ते 8 गुणिले 9, 9 गुणिले 10 येईन. आता डायरेक्ट काय येईन, बरोबर.
9 गुणिले 10.
आता सांगा, हे 1/5 मी जसे तसे घेतले. आता पहिली संख्या घ्यायची आपल्याला, काय आहे इथं, शेवटची संख्या किती आहे?
1 2. 1 10.
10. आता काटाला आहे की इथं चान्स नाही.
नाही.
मग आता ते आपल्याला काय शिकलेलं आपण नियम, हा किंवा किंवा अजून एक नियम शिकलेला पहा मी तुम्हाला. बरं, अजून एक नियम शिकले, लसावी शब्द आठवतो का? लसावी काय सांगितलं होतं तुम्हाला मी?
हो.
सगळ्या संख्येची भेट एका ठिकाणी करायची यांची. कशी?
10.
सगळ्यात मोठी संख्या कोणती याच्यात?
10.
10. मग 5च्या पाड्यात 10 येते का?
हो.
मग याला किती गुणल्या 10 येईल?
2.
2. आणि 2च्या पाड्यात 10 येते का?
हो.
याला किती गुणल्या 10 येईल?
5.
5. म्हणजे 10 ही काय झाली आपली लसावी. लसावी बघा गणित आता आहे. 5 न किती गुणू मग मी? 2 नी, म्हणजे वर 2 नी गुणाचं बे एक बे.
1.
2 ला किती गुणल्यावर 10 येणार आहे?
5.
म्हणजे एक वरची जी संख्या असेल त्याला किती गुणाचं?
5.
5 नी. आणि 10 ला किती गुणल्यावर 10 येणार आहे?
1.
मग वर एक नच गुणाचं, एक एक, आणि खाली सगळ्यापैकी एक 10 घ्यायची.
1.
5 आणि 2 7, 7 आणि 1 8 भागिले 10, बे चौक बे पंचे, हे आलं त्याचं उत्तर.
8.
कोणाला नाही कळलं बरं आता शिकवलेलं? बऱ्याच जणांच्या हात वर आले आता. बरं आता सांगा, आता समजा 1/3 आहे, हा प्लस इथं 1/5 आहे बरं का, इथं 1 छेद 15 आहे. सांगा याच्यात सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे?
15.
3च्या पाड्यात 15 येते का? 5च्या पाड्यात 15 येते का? मग लसावी काय झाली? एवढं तर कळलं का? 15 घेऊन टाकले आपण. 3ला किती गुणल्यावर 15 येणार आहे?
5.
मग 5 वर गुणाचं 5 1 5ला किती गुणल्यावर 15 येणार आहे?
5. 3.
म्हणजे वर 3 गुणाचं आलं का? 3 एका 3 होईल नाही. 15ला किती गुणल्यावर 15 येणार आहे?
1.
वर एकनच गुणाचं आलं लक्षात? आता 5 आणि 3 8 आणि 1 9 भागिले किती?
15.
3 त्रिक 9, 3 5 15, उत्तर आलं 3/5. समजलं का आता? चल लिहा. आणि असं सुद्धा उदाहरण करून बघा प्रॅक्टिसमध्ये. चला.